दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षा अडचणीत. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे. राज्यातील दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षा या अडचणीत आलेल्या आहेत का, कशामुळे, याचा काही परिणाम विद्यार्थ्यांवर होईल का, याची माहिती आपण बघूयात. राज्यात दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षा सुरू झालेल्या आहेत. काही ठिकाणी बारावीचे पेपर भरपूर सुरळीत सुरू झालेले आहेत, तर काही ठिकाणी कॉपी प्रकार चालू आहेत. यामध्ये धक्कादायक प्रकार बारावी पेपरांमध्ये घडलेला आहे. या धक्कादायक प्रकरणामुळे राज्यातील दहावी बारावीच्या परीक्षा अडचणीत आल्याचे दिसून येत आहेत. याचीच माहिती आपण विश्लेषित पाहणार आहोत. बारावीची परीक्षा सुरू झाली आहे. या परीक्षेदरम्यान कॉपी करू दिली नाही म्हणून शिक्षकाला चाकू दाखवून धमकवण्यात आल्याचा प्रकार घडला आहे. या घटनेचा शिक्षक संघटनेने तहसील कार्यालयासमोर निषेध व्यक्त करून तहसीलदार उद्धव नाईक यांना निवेदन दिले. राज्यात बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. यासाठी नेमण्यात आलेल्या परीक्षा केंद्रांवर शिक्षकांची नेमणूक झाली असून कॉपीमुक्त परीक्षा करण्यासाठी बोर्डाकडून यंदा कडक पाऊल उचलण्यात आले आहेत. तरी देखील कॉपी पुरवण्यासाठी बरेच जण बाहेरून प्रयत्न करत असतात. दादागिरी करत कॉपी पुरवली जाते. दरम्यान कॉपी करू दिली नाही म्हणून शिक्षकाला धमकवण्याचा प्रकार अहिल्यानगर तालुक्यात घडला आहे. बारावीच्या पेपरच्या वेळी अहिल्यानगर तालुक्यातील तिसगाव येथे गुंड प्रवृत्तीच्या तरुणाने शिक्षकांना चाकूचा धाक दाखवत धमकावत त्यांची गाडी अडकवून दमदाटी केली. या घटनेचे पडसाद जिल्ह्यात उमटत असून शिक्षक संघटना आक्रमक झाली आहे. त्यातील आरोपीला कठोर कारवाईची मागणी शिक्षकांनी तहसीलदारांकडे निवेदनद्वारे केले आहे. दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षा घेण्यासाठी यावर्षी बोर्डाने काही कॉपीमुक्त अभियान राबवण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे शिक्षकांना, पर्यवेक्षकांना, संचालक जे असतील त्यांना सर्वांना सांगितलेले आहे की यावर्षी ज्या ठिकाणी कॉपी करतील, गैरप्रकार घडतील त्या शाळेची मान्यता रद्द करण्यात येणार आहे. या संदर्भात प्रत्यक्ष कॉलेज जे काही केंद्र आहेत या नियमांचे पालन करताना दिसत आहेत, परंतु या नियमाचा पालन करत असताना आता कॉप्या वगैरे गैरप्रकार होत नाही. त्यामुळे विद्यार्थी काय काय अशा प्रकारच्या घटना करत आहेत की त्यामुळे शिक्षकांच्या मनामध्ये आता भीती निर्माण झालेली आहे. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत रहा आणि आपल्या TV24 समाचार मराठी न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.